नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे नगर मनमाड रस्त्यावरील देरे गावामध्ये. तर देरे गावावरती एका हॉटेलवर थांबलेलो आहे मी. इथल्या स्थानिकांना आपण प्रश्न विचारू का काय वाटतंय यांना नगर मनमाड रस्त्यावर? तुम्हाला काय वाटतंय नगर मनमाड रस्त्याबद्दल?
या रस्त्यामध्ये लय खड्डे झालेले.
हा.
आम्हाला नाही वाटत हे खड्डे होऊ नाही म्हणून.
हा.
डायरेक्ट सगळे खड्डे बिड्डे सगळे बुजून टाकून शासनाला हे करायचं सांगा. आपले आम्हाला एवढीच विनंती आहे, डायरेक्ट आमची एवढी विनंती आहे, डायरेक्ट हे खड्डे बिड्डे सगळे.
या रस्त्याचं काम कधी झालं होतं का चालू?
नाही, रस्त्यात काम मस्त चालू आहे, झालेलं नाही. त्यांनी काहीच नाही बुजवलं, काहीच नाही केलेलं, फक्त वरच्यावर केलेलं आहे, परत तरी खड्डे परत येत डायरेक्ट.
हा. आणि या रस्त्याचं आतापर्यंत म्हणजे काही काम चालू झालं तर नव्हतं एवढ्यात?
आता चालू त्यांनी केलं, पण रस्त्याला झालं खाणून बिनून ठेवलेला रस्ता, काम नाही केलं, काहीच नाही.
हा. हा.
तरी बी काम केलं ना ते त्यांचे डायरेक्ट सगळे रस्ते डायरेक्ट गटर पडते.
का बरं मग असं काम करते तर का बरं टिकत नाही? चांगल्या दर्जाचं काम करीत नाही याचा अर्थ तुम सांगण्याचं म्हणणं हेच का, काम करणारा कॉन्ट्रॅक्टर चांगल्या दर्जाचं काम करीत नाही.
हा. हा, मग तेवढंच लागत मला म्हणणे, तेवढं विनंती.
आणि कॉन्ट्रॅक्टर ह्या रस्त्याचे सतत कॉन्ट्रॅक्टर बदलत राहतात, सगळी मीडियामध्ये न्यूज आहे, तर ही खरी न्यूज आहे का कॉन्ट्रॅक्टर बदलत राहतात?
हो. हो.
इथल्या स्थानिकांचा काही त्रास आहे का त्या रस्त्याला म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला?
मग हा, 10 जण गेले रस्त्याला, 10 जण गेलेले.
हा, म्हणजे यांचा
हा, एवढं विनंती आहे मला, प्लीज दोस्त हो, प्लीज मला एवढी विनंती आहे, रस्ते एवढा भारी व्हायला पाहिजे, खड्डे बिड्डे सगळे बुजून बिजून सगळं हे केलेलं पाहिजे.
मित्रांनो, या रस्त्याला सतत 10 ऍक्सिडेंट झालेले आहेत. तुम्ही गाड्या पाहू शकता, गाड्या पाठीमागून जातात, गाड्यांचा इतका दडादड आवाज येतोय ना, गाड्यांचं भरपूर नुकसान होतंय आणि इथल्या स्थानिकांचा पण जीव धोक्यात आहे. कारण आतापर्यंत या रस्त्याला मागील 7 ते 8 दिवसामध्ये 10 जणांचा सहज ऍक्सिडेंट जागेवर त्यांची डेथ झालेली. तिथं कित्येक जणांचे हात मोडलेत, पाय मोडलेत. आता सकाळी इथं एका लेडीजचा ऍक्सिडेंट झाला होता रिक्षासमोर, तरी त्या लेडीजचा डायरेक्ट पाय मोडलेला आहे. देरे डोलाक्याच्या समोर त्या लेडीजचा पाय मोडलाय. कित्येक जणांचे वडील गेलेत, कोणाचा भाऊ गेला, कोणाची आई गेली, कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाले, तरी पण या रस्त्याचं काम व्हायना. इथल्या स्थानिकांना पण, इथले जो धंदा करणार गिऱ्हाईक आहे त्याला पण त्रास होतोय. लोकल यांना भरपूर त्रास आहे. EC मध्ये बसून बोलायचं सोपं आहे, पण ग्राउंडवर येऊन रिपोर्ट घेणं हे खूप अवघड आहे. मी ग्राउंडवर आहे सध्या, ग्राउंड रिपोर्टिंग सांगतोय. नगर मनमाड रस्त्याची इतकी बेकार आणि कठीण अवस्था आहे ना, कारण आता संध्याकाळचे 8 वाजलेले आणि माझ्या समोर 1-2 गाड्या स्लिप झालेल्या आहे. आता मी व्हिडिओ थोड्या वेळ चालू ठेवतो, एखादा व्हिडिओ जरी गाडी स्लिप होताना दिसली तर तुम्हाला नक्की दाखवीन. पण इतकं वाईट म्हणजे बिकट परिस्थिती आहे ना, खरं आहे का नाही?
मित्र हो, तुम्ही व्यवस्थित रस्ता करून द्या शासनाला. मी तुम्हाला सांगतो, शासनाला एवढा मस्त रस्ता करून द्या, कोणी आपटणार नाही, झपाटणार नाही. जीवाची काळजी घ्या सगळ्यांनी. हा.
बरोबर आहे, कारण आता जीव जातोय प्रत्येक धोकण्यात, या व्यक्तीचा जीव जातो, म्हणजे हे व्यक्ती घरातून बाहेर पडतोय, काळजी म्हणत घरच्याला काळजी राहतेच ना. आपला व्यक्ती बाहेर गेलाय, त्याला घरी येईल का नाही परत, म्हणजे अशी थोडी काळजी राहतेच. प्रत्येक कसं इथं अवघड आहे. म्हणजे भरपूर जण आहे नगर मनमाड रस्त्याने, नगर MIDC MIDC कामाला जातात, तिथं म्हणजे रोज कामाला जाताना विचार करून जातात लोक. घरच्याला वाटतं की नगर मनमाड रस्त्यानी आपल्या व्यक्तीनं MIDC कामाला जाणार आहे, परत घरी येईन का नाही येईन याची त्यांना भे वाटतं. घरचे फुल टेन्शनमध्ये असतात, घरपर्यंत घर आपला व्यक्ती घरी येऊस तर म्हणजे इतकं टेन्शन आहे. नगर मनमाड रस्ता इतका बेकार, पाऊस झाला ना खरंच आहे नगर मनमाड रस्त्याने. माझी विनंती, जो व्हिडिओ लांबून पाहत असेल ना, नगर मनमाड रस्त्याने प्रवास टाळा. जोपर्यंत नगर मनमाड रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत या रस्त्याने येऊच नका. काय वाटतं?
जय माताजी.
जय माताजी संपलं.
हा.
आता थोडे बोलण्यात थोडं डगमगत राहिले, थोडं होतं प्रॉब्लेम, पण खरंच आहे नगर मनमाड रस्त्यात काम करण्याची गरज आहे. तिथे आतापर्यंत ऍक्सिडेंट किती झाला असं या रस्त्याला?
आत्ता पण लय ऍक्सिडेंट झाले रस्त्याला. खोटं बरं मित्र हो, लय जण उचललेले मी. हा.
बघा, म्हणजे लई जण उचलले, स्थानिक भाषेत लई जण उचलले, म्हणजे ऍक्सिडेंट वगैरे झाला मग त्यांना उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं, असं पूर्ण म्हणण्याचा याचा उद्देश असा होतोय.
हा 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 हा. हम्म.
तर
राग येऊन देऊ नका मित्रांनो, मी असं बोलतो. हा.
काय नाही वाटत, सगळे समजून घ्यायचे आणि आपलेच आहे, बघणारे समजून घ्यायचे काय.
हा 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 हा
मित्रांनो, आमच्या बोलण्यातून काही चुकलं असेल तर राग नका मानून देऊ, बिचारे सगळे आम्ही शांत गरीब घरचे पोर आहे, तर सहकार्य करा.
हा हा.